सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
सर्व म्हसवडकर नागरिकांना कळवण्यात येत आहे की माणगंगा नदीपात्रात पावसाच्या पाण्यामुळे झपाट्याने वाढ होत आहे. तरी सर्व नागरिकांनी आपली काळजी घ्यायची आहे. नदीकाठी जाणे टाळायचे आहे. नदीकाठच्या लोकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हायचे आहे. जर आपत्कालीन परिस्थितीमध्ये नगर परिषदेशी संपर्क करायचा आहे. आपल्या मुलांना व जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवायचे आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.